नाही.
मी इथं थांबणार नाही.
हा, चांगला स्वर पडून काढू सर.
गावात पोरं घेऊन येतो ना.
जमतंय?
आणि छो.
असू द्या पोरांनो, खेडकरने आपल्या हातात दिले.
काय दिले?
कारभार.
हा, बर.
त्या बाया संग आपल्याला बोलायचंय. किती वेळ झाला त्या कार्यक्रम पाहतोय.
हा, हा.
त्या बाईने पैसे मागितले.
बर.
आणि आता जर त्या बाईने पैसे मागितले, हाय तुमच्याकडे गु खायला पैसा?
मागितले. नाही ना, ते सांगितलं.
तर आपण एक नाटक करू.
हा, हा.
त्या बायांना म्हणायचं, आम्ही चित्रपट तयार करतोय.
काय म्हणतो?
चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला पोरगी भेटेल का?
असं ना?
अशी उलटी पार्टी करून मुलशी पार्टी तुटून देऊ.
पहिले काम करतो.
हा.
मी त्या बाईला बोलून घेतो.
द्यावं.
नंतर तू बोल.
द्यावं.
अगं काकू.
अरे तिकडे. काकू.
अरे बाया माणसं मग काकू काहीतरी म्हटलं पाहिजे ना.
अरे बस नाही बोलायचं असं. मॅडम, अ मॅडम. बरं एवढंच पुढे काय आहे का नाही?
कोण तुम्ही?
आम्ही चित्रपटाचे निर्माते.
बरं.
आणि हे आमचे
डायरेक्टर. मी डायरेक्टर.
हा, ते मध्ये स्टॉपच घेत नाही. डायरेक्टर.
हा, तर.
बाई, आम्ही चित्रपट तयार करतोय.
हा.
चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला बाई मिळेल का?
बाई, मी चालेल का?
अरे आम्हाला बाई पाहिजे.
मी चालेल का?
अरे बाई पाहिजे.
बाई, आम्हाला 18-19 वर्षाची मुलगी पाहिजे.
ए, हा.
मुली.
मुली पाहिजे.
हा की हो मला मुली.
किती?
मला एक खाली एक, एक खाली एक, एक खाली एक, एक खाली एक.
बस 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 बस. खालची चेपली असेल ना.
काय नालायक. बाईचे असं बोलतात, खालची चिपटी असं एकी ठेवून. बाई.
काय या?
खालची केवढी हो?
एवढी.
मुलीचं नाव घ्या, केवढी. काय?
शान उठलं नेष्टीत मुतलं.
काय काय?
नाही म्हणजे किती मुली हो?
मला तीन मुली.
किती?
तीन.
पण बाई, तुमची भाषा इकडची वाटत नाही.
मी इकडचं नाही हो.
मग?
मी कर्नाटक.
कुठल्या?
कर्नाटक.
नाही लांब घातली.
काय?
चक्कर. तुमचं नाव काय?
माझं नाव मुत्थवल्ली.
हा, कळलं का तुला? तिला कोणतरी मुतवली होय.
मुक्तवल्ली, मुक्तवल्ली.
अरे, कर्नाटकातलं नाव आहे मुक्तवल्ली.
असं आहे काय? बरं, मुतवली तर मुतवली. नवऱ्याचं नाव?
कोतपल्ली.
आडनाव?
कळकुळी शेट्ट.
काय काय काय?
परत सांगा, परत सांगा.
माझं नाव मुत्थवल्ली.
हा. नवऱ्याचं?
कोतपल्ली.
आडनाव?
कळकुळी शेट्ट.
आता काय, आता काढतो तिचा काटा. नमस्कार नी नमस्कार.
नमस्कार.
कर्नाटकी अण्णा.
ಇಲ್ಲಿ ಅಣ್ಣ.
अरे, 25 वर्ष झाली मी राहतोय गेल्याचं.
ಅವ್ವಾ, काय नाव असतं यांना?
माझं नाव आचर गोंडा पचर गोंडा गोंडा पाणी.
परत परत.
आचर गोंडा पचर गोंडा गोंडा पाणी.
मुक्काम?
मुक्काम बेंबावडे.
पोस्ट?
केस नंद.
तालुका?
मांडवगणा.
आणि जिल्हा?
ए गणेश, पाहिलं का रे? खेडकरचं खुट्टन बाईचं शर्ट.
अरे अरे, जिल्हा काय म्हणे?
काय म्हणलं का तुझी चॅनल वाले?
जिल्हा काय म्हणे?
बुलढाणा.
उलट हा ना.
बुलढाणा कस काय येणं गेलं?
हा, हा.
ते काय झाला, तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यानं मला गरवारा म्हणतो मी.
बर. होय. पाय. हा, ते पाहिला का तिचा नवरा किती हौशी आहे, तिला घरावर ठेवलं.
अरे गरवार गरवार म्हणजे गाभण.
ओय.
गरोदर गरोदर.
अरे बरं मग
मग आलं किंवा त्याला बघत बघत, पण ये डायरेक्टर लईच मोठं असतं किंवा तुमचं महाराष्ट्र म्हणतो मी.
ज्ञान. हा. हे बाई, हे आमचं एवढं मोठं असते, तुम्ही कधी बघितलं रे?
हा.
महाराष्ट्र म्हणतो मी.
डायरेक्टरचं एकट्याच मोठं आणि आमचे काहीतरी कापून टाकले.
खरंच गाव मग महाराष्ट्रात म्हणतो मी.
हा? आमच्या काय गाव महाराष्ट्रात नाही का? आम्हाला माहिती पाहिजे.
मुली बघायच्या, एक नंबर पोरगी, एक नंबर पोरगी.
हा, हा, जाओ.
बोलू बाई, करोना
हा. हा, करू ना, करू ना. हा? हा, बाई इकडे. हिच्या घरी काय जेसीबीचा कारखाना आहे का? लयच फराळे ना ते पुढे घेऊन आली. अशा पुढे पुरी असते काय माझं काय आलं नाही, काय नाही.
तुझं नाव काय?
करोना.
आणि मनात आल्यावर नाही नाही, आम्हाला जर मनात आलं नाव घ्यायचं तर
काय?
मग करोना करोना
करू ना.
ए,
का बरं? काय म्हणले तुम्ही?
करोना.
का बरं?
अरे त्या पोरीचं नाव करू नये.
अहो, त्या पोरीचं नाव आहे करोना.
मी म्हणलं पुढे तोंड घालतोय मध्ये. ए दुसरी पोरगी.
नाही आवडली.
हा हा.
2 नंबरची पोरगी. बाई करू नका.
थांब. ए, इकडे. काय नाव हिचं?
करू नका, करू नका.
काय म्हणली? माझं बी नाव करीन.
काय
तू करी आणि आम्ही सगळे नुसते बघी. बाई, काय नाव आहे तुझं?
काय करू नका.
तुला शाळा शिकायची?
हो.
मी शिकवलं तर चालेल?
काय?
तर शाळा तुला सोसल ना?
हो. काय काय
म्हणजे माझी कवायत असती, डेंजर असत.
लय अवघड, डेंजर आहे, डेंजर आहे. हा.
सरळ उभी राहा.
पायापासून सुरुवात.
पायापासून सुरुवात. पाय असे जवळ असले की विश्राम आणि लांब गेले की सावधान. विश्राम, सावधान. ए बघ रे,
थोडं फाकाव ना. पाय पाय लाव ना, पाय लांब कर ना थोडे दिसत.
पाय लांब कर विश्राम. आता हात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. विचारा की हो.
तुमचा कारखाना बिघडलाय का? मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं हो?
एक सुद्धा झाडाची पोरगी बाहेर येत नाही.
कुठून ना?
घरातून ना.
3 नंबरची पोरगी.
चांगले.
लई भारी मॉडेल.
द्यावा.
बाई पुदिना.
पुदिना. पुदिना.
हाय हाय.
हाय पुदिना लेव पुदिना, हाय पुदिना लेव पुदिना, अरे खाय पुदिना.
या बाय. काय नाव हिचं?
पुदिना.
असं करून ठेवलं?
ते काय झालं, ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लई खाल्ली असती बघ मी.
म्हणून हा पुदिना बाहेर आला होय.
अरे हा पुदिना नाही, ही पुदिना, ही पुदिना.
नाकात काय शेंगदाणा गुंतलाय काय? पोरगी पसंत.
आवडली पुदिना.
हा.
अगं हे चित्रपटचा निर्माता तो कटप्पा उत्तप्पा.
अयो, इडली सांबार डोसा. आपकी खिदमत में पुदीना पेश है. छोटा पुदीना, मोठा पुदीना, खाता का पुदीना?
काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल.
हा पुदिना.
आणि मग काय?
तिला विचार, असे केस मला पाहिजे म्हणून.
माझा मित्र तुमचा सूर्यवंशी.
सूर्यवंशी. हा.
किती हिरो आहेत?
एकच आहे.
मग एक हिरो आहे मग, आणि एकाने काय होणार? हा, काहीच होणार नाही.
बापाचा किती काय फोत रे, एकाने तुला भागायला पाहिजे माझं
राहू द्या.
पुदिना हल्ला हिचा.
राहू द्या, आपले इंजो कष्ट झाले आता, राहू द्या. नाही जमायचं.
एक हिरो असला ना पिक्चर छोटा होतो, लय मोठे हिरो असले का पिक्चर असा मोठा होतो.
छोट्यापासून सुरुवात कर.
मला माहिती तू छोटा हिरो आहे.
Light sound action.
मध्ये सारी दुनिया झाली दंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग. माणसाने माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
वन्स मोर. बरं कळा लागला.
Light sound action.
मध्ये सारी दुनिया झाली दंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग. माणसाने माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
अमोल दूध पीता है इंडिया.
काय?
याच्या दणकेत तिने दात हरवला.
त्याचं काय झालं, तिला घ्यायचं होतं तुझा मुका, तिने तुला जवळ वळायला आणि तू वाकायला एकच वेळ झाली.
बर.
हा तुझा नियम हुकला आणि तू बंपरवरच आज आला.
आता काय दुसरा सीन, दुसरा सीन.
Light sound.
सारी दुनिया झाली दंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग. माणसानी माणसा
काय करीत ठेव पिक्चरचा सीन.
पिक्चरचा सीन करतो का पिक्चर जागीच घुसतो?
तुला दरवाजा कोणी उघडा ठेवायचा आहे?
हरकत काय?
Light sound action.
सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामध्ये माझं तंग झालं
काय यायचं पण मशी आणलं का? काय करत काय होता?
अरे नाडी तुटली.
अरे नाडी घालीत होता का लोकांचा गैरसमज आहे ना. अरे माहीत झुके काय नाही साला.
मैं भी झुकेगा नहीं साला.
असं करशील तर हात गोते ना साला.
काय का?
ए हिरो लयच गांडू आहे.
काय झालं का?
लवकर आवडतच नाही, माझा सगळा मोसम निघून जातो ना.
ए हिरो, अरे कर की रे पटापटा.
काय?
ते पिक्चरचं सीन.
तुझा कलाकार लय जोर आहे पण.
अरे मग तू काही करतच नाहीस की रे.
मला नाही वाटत त्याच्यात दम असं.
तू 500 पॉवरची गोळीच खोलू.
ए काय करती?
पुदिनाला वारं घालते.
अण्णा, अण्णा कुठे आहे? ताबडतोब मोठा फॅन आणा. पुदिना वाळत घातला पाहिजे.
दे सांग.
Light sound action.
सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामध्ये माझं तंग झालं. हसलात ना मंडळी? एक गोष्ट विसरताय, विनोद विनंसाठी एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ.